सराव संच तेरा इयत्ता सातवी. पहिलं दिलेलं आहे लसावी काढा. याच्यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे? लसावी. आता आपल्याला पहिल्या पहिलं गणित दिलेलं आहे बारा आणि पंधराचा लसावी काढा. तर बघू शकतो आपण लसावी काढा बारा आणि पंधरा. बघा बारा आणि पंधराचा लसावी काढत असताना आपण काय करायचं, सरळ ओढून घ्यायचं आहे, रेष ओढून घ्यायची आणि एक आडवी रेष मारायची. आणि <clears throat> याला कोणत्या संख्येने भाग जातोय बघायचे. दोनने दोनने जातोय बाराला, पण पंधराला जात नाही आहे, तर मग तीनने जातोय का? तर तीनने दोन्ही संख्येला भाग जातो. बारा बार चौक म्हणजे तीन चौक बारा आणि तीन पाचे पंधरा. आता दोन्ही संख्येला भाग जात नाही कोणतीही संख्येने, कारण की पाच ही मूळ संख्या असल्यामुळे दोन्ही संख्येला कोणत्याही संख्येने भाग जाऊ शकत नाही चार आणि पाचला. त्याच्यामुळे काय करायचं आहे, तीन गुणिले चार गुणिले पाच बरोबर किती होतात? पाच चौक वीस, वीस त्रिक साठ. साठ हा मसावी मसावी आलेला आहे. किती आलेला आहे? साठ पहिल्याच. दुसरं काय आहे? सिक्स एट अँड टेन लिहा ते दोन नंबरचं. सिक्स एट टेन म्हणजे सहा आठ आणि दहा. त्याला इथं रेषा मारून घ्यायची आहे. तीन कोणत्या संख्येने भाग जातोय बघायचं. तीनने दोनने जातोय भाग, दोनने भाग द्यायचा आहे. मग दोन, इथे तीनचा भाग गेला, इथे चारचा गेला आणि इथे पाचचा गेला. बघा काय, इथे तीनचा, इथे चारचा आणि इथे पाचचा. आता खाली एका संख्येने कोणत्या संख्येला भाग जात नाही, बरोबर आहे. तीनला, चारला आणि पाचला लगतच्या संख्या असल्यामुळे सरळ तेच लिहून घ्यायचे. मग परत दोन गुणिले हे पूर्ण लिहायचं, हां पूर्ण ही लाईन पूर्ण जे खाली असले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच याचा करायचा आहे गुणाकार. पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, साठ दुने एकशे वीस. हा सहा आठ आणि दहाचा मसावी. दुसरं गणित झालंय. आता तिसरं गणित बघा. तिसरं गणित काय, अठरा आणि बत्तीस, अठरा आणि बत्तीस. मग आता तिसरं गणित सोडूया आपण. अठरा आणि बत्तीस सेम तसंच करायचं आहे. अठरा बत्तीस. याला दोनने भाग जातो इथे, त्याला दोनने भाग द्या तर नऊचा गेला आणि इथे सोळाचा गेला, बरोबर. मग आता दोन्ही खाली दोन्ही संख्येला भाग एकाला तीनने जातो, एकाला चारने जातो, त्याच्यामुळे दोन्ही संख्येला एका संख्येने भाग जात नाही. मग काय करायचं, सरळ सरळ दोन गुणिले नऊ गुणिले सोळा, सोळ नम किती होतात तर सोळ नम एकशे चौवेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस गुणिले दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी. हे झालं तिसरं उत्तर. आता चौथं बघा, चौथ्या चौथं काय दिलं आहे आपल्याला, चार नंबरचं गणित बघा, दहा पंधरा आणि वीस, दहा पंधरा आणि वीस आपण लिहून घेतले, दहा पंधरा आणि वीस, त्याला तिन्ही संख्येला पाचने भाग दिला, पहिले दोन आले, नंतर तीन, नंतर इथे वीसला चारने भाग केला म्हणजे पाच चौक वीस. इथे परत दोन संख्येला भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा, बरोबर, मसावी काढत असताना. आता दोनने दोन संख्येला भाग जातो, दोन आणि चारला, तीन जसेच तसे खाली लिहिले, तर दोनने दोनला भाग दिला तर एक उत्तर आलं आणि दोनने चारला भाग दिला तर दोन उत्तर आलं. आता दोन कोणत्याही दोन संख्येला भाग जात नाही, म्हणून काय करायचं, पूर्ण लिहितो पाच गुणिले दोन गुणिले तीन गुणिले दोन, पाच गुणिले दोन गुणिले तीन गुणिले दोन, याचं उत्तर काय येतं, काय येतं याचं उत्तर, पाच दुने दहा, दहा त्रिक तीस, तीस दुने साठ झालं. आता पाचवं बघूया आपण, पाचवं काय आहे, पंचेचाळीस आणि शहाऐंशी, बरोबर. मग लिहून घ्या पाचवं पंचेचाळीस शहाऐंशी. आता पाचव्यामध्ये असे कितीने भाग जातो बघा, पंचेचाळीसला पंचेचाळीसला पंचेचाळीस कशाच्या पाड्यात येतात, नऊच्या, पाचच्या, पाचने भाग जातो पण शहाऐंशीला पाचने भाग जात नाही, दोनने नाही जात, तीनने नाही जात, चारने नाही जात, पाचने नाही जात, दोन्ही संख्येला बरं, सहाने नाही जात, सातने नाही जात, आठने नाही जात. तर मग काय करायचं, इथं कोणत्याही संख्येला भाग जात नाही, त्याच्यामुळे एकने भाग द्यायचा आहे पंचेचाळीस शहाऐंशी. मग लिहून घ्यायचं आहे पंचेचाळीस गुणिले शहाऐंशी, उत्तर किती येतं आहे, तर याचा गुणाकार करायचा आहे आणि याचा गुणाकार येतो अडोतीस सत्तर तीन हजार आठशे सत्तर. मग त्याच्यानंतर डबल सहावं गणित बघायचं आहे, पंधरा तीस आणि नव्वद. सहावं गणित लिहा, पंधरा तीस आणि नव्वद, रेषा मारून घ्या सरळ.
बघा द्या पाच कितीचा भाग जाईल, पाचचा भाग जातोय, दोनचा नाही जात, तीनचा जातोय, पण पाचचा भाग देऊया आपण. पाच पहिले एक काम करूया आपण, पाचचा भाग दिला तर मग आता आपण तीन पाच त्रिक पंधरा, इथे सहा पाच सक तीस, आणि इथे बघा आता कितीचा भाग जाईल, इथे पाचने दिला भाग तर तर इथं जाईल, आपण बघू शकतो पाच एक पाच, उरले चार, पाच आठ कितीचा भाग जाईल बघा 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 बरं, जाईल भाग तर इथे जाईल पाच एक पाच आणि उरले किती चार झिरो आणि पाच आठ चाळीस. मग आता इथे तीनचा भाग जातो परत, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन सक अठरा. आता इथे दोनचा जातोय परत, दोन्ही संख्येला, या संख्येला जात नाही, तर ह्या एक जसा तसा बे एक बे, बे त्रिक सहा. आता दोन संख्येला भाग जातो का कोणत्या संख्येने, तर नाही. तर मग आता हे पूर्ण लिहून घ्यायचं, पाच गुणी पाच गुणिले तीन गुणिले दोन गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस, तीस त्रिक नव्वद, याचं उत्तर आलंय, बरोबर. नव्वद उत्तर आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला गणित सोडवायचं आहे सहावं. सहावं झालं आहे आपलं, सातवं सोडवायचं आहे आपल्याला. हे सातवं गणित काय सांगते आपल्याला, एकशे पाच आणि एकशे पंच्याण्णव. मग एकशे पाच एकशे पंच्याण्णव, एकशे पाच एकशे पंच्याण्णव कशाने भाग देता येईल याला, तर आपलं बघा तुम्ही दोन पाच चौदा आणि एक पंधरा, तीनने भाग जातो याला, दोनने नाही जात, तीनने भाग जातोय, तर तीनने बघा किती जातो, तीन तीन त्रिक नऊ, उरला एक आणि हे जरा एक वर पाच, तीन पाची पंधरा. आता इकडे पण तसंच करायचं आहे, तीन सक अठरा, उरला एक, त्याच्यानंतर तीन पाची पंधरा. आता बघा कितीने जातो इथं परत पाचने भाग परत जातोय, इथं पाचने भाग दिल्यानंतर कितीचा भाग जाईल, पाच साता पस्तीस आणि इथे तेरा पाचे पासष्ट. आता समोर एक मूळ दोन्हीही मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे भाग जाण्याचा प्रश्न नाही. तीन गुणिले पाच गुणिले सात गुणिले तेरा, तर याचं उत्तर काय येईल तर बघा उत्तर येईल त्याचं तेराशे पासष्ट. याचा गुणाकार करून घ्यायचा आहे तुम्ही, उत्तर त्याचं तेराशे पासष्ट हा मसावी. ठीक आहे. आठवं गणित बारा पंधरा आणि पंचेचाळीस. लिहा आठवं, बारा पंधरा पंचेचाळीस, बारा पंधरा पंचेचाळीस, सरळ रेषा मारून घ्या. किती दोनने भाग जातो का, तर नाही, दोन्ही संख्येला. तीनने, हा तीनने जातो, तीन चौक बारा, इथं तीन पाचे पंधरा आणि इथे किती जाईल पंधरा त्रिक पंचेचाळीस. आता इथं चारने जातो, चारने एकाच संख्येला जातो आहे. इथं कोणत्या संख्येने दोन संख्येला भाग जाईल तर परत तीनने जातो का नाही, तर पाचने इथं या संख्ये दोन्ही संख्येला भाग जातो. चार जसेच तसे लिहा, पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा. आता कोणत्या संख्येने भाग जात नाही दोन संख्येला, मग आपण सर्व सरळ जे अवयव निघलेले आहेत पाच तीन गुणिले पाच गुणिले चार गुणिले तीन, तीन ना पाचशे पंधरा, पंधरा चौक साठ, साठ त्रिक एकशे ऐंशी याचा मसावी. आता नववं गणित, नववं गणित सोडूया आपण की नववं गणित काय सांगतंय आपल्याला, त्रेसष्ट गुणिले एक्क्याऐंशी. काय सांगतंय, त्रेसष्ट एक्क्याऐंशीचा मसावी काढा. त्रेसष्ट एक्क्याऐंशी कशाचा भाग जाईन, याला तीनचा भाग जातोय. तीनने कितीचा भाग जाईन, इथे जाईन तीनने एकवीसचा, एकवीस एक त्रेसष्ट, इथे जाईन सत्तावीसचा, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, बरोबर. मग इथे किती जाईन परत परत तीनने चाललाय, सात त्रिक नाही तीनने नाही जाणार, इथे तीनने जाईन, कितीचा जाईन तीनने, तर तीनने जाईन नऊचा.
बरोबर. मग आता आता भाग जातोय का? आता एक मूळ संख्या आहे त्याच्यामुळे भाग जात नाही, तर पूर्ण संपूर्ण लिहून घ्या. तीन गुणिले तीन गुणिले सात गुणिले नऊ, बिलकुल नमा सता त्रेसष्ट, आणि याचा गुणाकार येईल आपल्याला काय येईल याचा गुणाकार पूर्ण पाचशे सदुसष्ट. किती येईल तर पाचशे सदुसष्ट. तीन त्रिक नऊ, नऊ साता त्रेसष्ट, त्रेसष्ट नमा पाचशे सदुसष्ट मसावी. त्याच्यानंतर दहावं गणित आपण इथेच घेऊया. दहावं गणित काय सांगते? अठरा, छत्तीस आणि सत्तावीस. घ्या लिहून. अठरा, छत्तीस आणि सत्तावीस इथेच घेऊया आपण. अठरा, छत्तीस आणि सत्तावीस. किती कितीने भाग जाईल बघा आता याला. दोनने जाईल का? नाही, तीनने भाग देऊया आपण पहिले. तीनने इथे जाईल सहाचा भाग, इथे जाईल बाराचा आणि इथे जाईल नऊचा. परत तीनने जातोय, इथे जाईल दोनचा, इथे जाईल चार त्रिक बारा, इथे जाईल तीन त्रिक नऊ. आता दोनने भाग जातोय परत, दोनने बे एक बे, बे दुने चार आणि इथे तीन जसेच्या तसे. आपण आता लिहून घेऊया. तीन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन काय येईल बघा. तीन त्रिक नऊ, नऊ दुने अठरा, अठरा दुने छत्तीस आणि छत्तीस त्रिक एकशे आठ. मग एकशे आठ याचा मसावी येईल. किती येईल तर एकशे आठ बरोबर.